नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की राज्यामध्ये शेतकऱ्यांना शेती करत असताना बहुत सारे म्हणजेच की विविध धोक्यांचा सामोरे जावे लागतं. यांना शेतांमध्ये असताना अपघात असतील, विहिरीमध्ये पडून अपंगत्व येणे, मृत्यू होणे, वीज पडणे व विजेचा धक्का लागणे किंवा सर्पदंश होणे व इतर वन्य प्राण्यांपासून त्यांना इजा पोहोचणे. ह्या वन्य प्राण्यांपासून इजा पोहोचल्यामुळे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा मृत्यू झाला तर अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी आधाराची गरज असते, त्यांच्या कुटुंबांना आधाराची गरज असते. यांच्यासाठी राबवल्या जाणाऱ्या गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना या योजनेच्या संदर्भातील एक सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजेच की दोन हजार पाच पासून शेतकरी अपघात विमा योजना राबवल्या जाते, ज्यांच्यामध्ये आता वीस हजार एकोणनव्वद मध्ये बदलण्यात करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता बदल करण्यात आलेले आहे दोन हजार एकोणावीस मध्ये. दोन हजार चौदा मध्ये ही योजना पूर्णपणे बदल करून यांच्यामध्ये आता ही विमा योजना ही ब-, राबवण्यासाठी आली होती. परंतु ही विमा योजना राबवली जात असताना सुद्धा शेतकऱ्यांना मिळणारे फायदे यांच्यामध्ये शेतकऱ्यांना होणारा मानसिक त्रास जास्त दिसून आला आहे. म्हणजे की विमा कंपनीच्या माध्यमातून दावे फेटाळले जात आहे की मोठ्या प्रमाणात कागदाची मागणी केली जात आहे. शेतकऱ्यांना या विमा मिळवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मशागत करावी लागत आहे. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेमध्ये पूर्णपणे बदल करून यांच्यामध्ये गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना ही रा-, योजना राबवण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. यांच्यामध्ये आता कुठल्याही कंपनीच्या माध्यमातून, विमा कंपनीच्या माध्यमातून ही यो-, विमा योजना न राबवता शेतकऱ्यांना जर काही इजा झाली तर, काही अपंगत्व आलं तर, मृत्यू झालं तर दिलं तर सानुग्रह अनुदान हे राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना दिलं जाणार आहे. म्हणजेच की अपघातग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणार आहे, व्यवसायातील धोके कमी करणार आहे, कुटुंबांचे मनोबल वाढवणार आहे. म्हणजेच की योजना राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मी या योजनेच्या मध्ये जर आपण पाहिलं तर राज्यामधील जे काही शेतकरी आहे, शेतकऱ्यांच्या म्हणजेच की वैयक्तिक खातेदार असतील, शेतकरी त्यांच्यासोबत कुटुंबाचे खातेधारक ज्यांच्या आई वडील असतील किंवा पती पत्नी मुलगा विवाहित मुलगी सदस्य असेल, या योजनेच्या लाभार्थी पात्र असणार आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांसाठी योजना राबवली जा आहे, त्यांच्यामध्ये शेतकऱ्यांचं वय हे दहा ते पंच्याहत्तर वर्षाच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. यांच्यामध्ये अपघातामुळे जर मृत्यू झाला तर दोन्ही डोळे, दोन्ही हात, दोन्ही पाय अशा प्रकारचं अपंगत्व आलं तर शेतकऱ्याला दोन लाख रुपयापर्यंतची आर्थिक मदत दिली जाते. एक डोळा, एक हात पाय निकमी झाला तर त्यांच्यामध्ये शासनाच्या माध्यमातून एक हात रुप एक लाख रुपयापर्यंत सानुग्रह अनुदान दिलं जातं. या अंतर्गत शेतकऱ्यांचा अपघात झाल्यास तर शेतकऱ्यांचा मृत्यू झाला कुटुंबातील एक विविध नमुन्यासह त्यांचा अर्ज, अर्ज सादर करावा लागेल. अर्जाचा नमुना सादर केल्यानंतर आपण बघणार आहोत की विविध नमुन्यातील अर्ज आपल्याला तालुक्याच्या कृषी कार्यालयामध्ये या ठिकाणी सादर करावा लागणार. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सा-, सुरक्षा सानुग्रह योजना यांच्यामध्ये अपघातग्रस्त शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव, दिनांक मृत्यूचा संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये भरावी लागणार आहे व त्या स्वयं स्वयंचे घोषणापत्रक सुद्धा यामध्ये द्यावे लागणार आहे. याचबरोबर जे काही असतील कागदपत्र द्यावे लागणार आहे. शेतकऱ्यांचं नाव, तालुका, जिल्हा माहिती, या अपघातबद्दलची संपूर्ण माहिती यामध्ये द्यावी लागणार आहे व ही दिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा लाभ ह्या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद.